सातपुड्याच्या डोंगररांगात होळी सणाला फार महत्त्व आहे. होळी सणाला आदिवासी समाजात फार महत्त्व दिले गेले आहे. होळी सण अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यामुळे बाजारपेठेत होळीसाठी लागणारे विविध वस्तू आल्या आहेत, परंतु पाहिजे त्या प्रमाणात बाजारात गर्दी दिसून येत नसल्याचे संमिश्र चित्र बाजारात दिसून येत आहे. होळीला पूजेसाठी लागणारे हार, कंगन, खजूर, डाळ्या असे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात नागरिकांची गर्दी होताना दिसत आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात गर्दी नसल्याने व्यापारी संकटात दिसून येत आहे. होळी सण अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपला आहे. त्यासाठी होळीनिमित्त लागणारे हार कंगन शंभर रुपये किलो, खोबरा दोनशे रुपये किलो, खजूर एकशे वीस रुपये किलो बाजारात विकले जात आहे. बाजारात गर्दी आहे, परंतु पाहिजे तसा उत्साह दिसत नसल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे बाजारात होळीनिमित्त वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकारी, रंग देखील दाखल झाले आहेत, परंतु पिचकारी व रंग खरेदी करण्याकडेही ग्राहकांच्या पाहिजे तसा प्रतिसाद दिसत नसल्याचे चित्र आहे. वीस रुपयापासून चारशे रुपयापर्यंत पिचकारी बाजारात दाखल झाली आहे, परंतु गर्दी नसल्याने व्यावसायिकांना ग्राहकांची प्रतीक्षा लागून आहे. ग्रामीण भागात होळीला फार महत्त्व असल्याने होळी खरेदीसाठी नागरिकांची गर्दी होत असते, परंतु यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे नागरिकांनी होळी साहित्य खरेदीकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र दिसत आहे, असे व्यापाऱ्यांनी सांगितले. परंतु होळी व धुलिवंदनाला अजून एक दिवस बाकी असून येणाऱ्या दिवसात नक्कीच बाजारात मोठी उलाढाल होईल अशी अपेक्षा व्यापाऱ्यांकडून लावण्यात आली आहे.
मार्केट एवढं काही पाहिजे तेवढं नाही आहे, पण अं, थोडा बरा आहे. एकशे वीस रुपये किलोचा भाव चालू आहे. एक, अं, त्यानंतर खोबरं, गूळ, दाड्या, खजूर आणि हारकांगण. खोबरं दोनशे रुपये किलो, एकशे वीस रुपये हारकांगण, दाड्या शंभर रुपये, गूळ पन्नास रुपये. वर्दळ तर आहे गावात, भरपूर वर्दळ आहे. अजून उद्या जास्त याच्यापेक्षा डबल राहील वर्दळ.
मार्केट त्याला चांगलं आहे. हा, तीसला पावशेर, पन्नासला अर्धा किलो, शंभर रुपये किलो इकडे जात आहे. खोबरं आहे ते दोनशे रुपये किलो इकडे जात आहे. मालची क्वालिटी एकदम चांगली आहे, गिऱ्हाईक बी चांगलं आहे सर्व. मिरच्या आहे, खोबरं आहे, हळदा आहे, कंगन आहे, दाड्या आहे, गुळ आहे, खजूर आहे. सर्व प्रकारचे जे होळीला लागतं ते सर्व प्रकारचं सामान आहे आपल्याकडे. सर्व ग्रामीण भागाची थोडे यावर्षी थोडं कमी आहे, दरवर्षाप्रमाणे थोडं कमी आहे यावर्षी, तरी लोकांची लोकसंख्या कमी आहे.